नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे या मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे या मंगळसूत्र चोराचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या फडणवीसच्या कुत्र्याचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या मंगळसूत्र चोराचं करायचं काय?
वाचाळ वीरांचा निषेध करण्यासाठी जत तालुक्यातून आलेले सर्वच आमचे बांधव, ज्या पद्धतीनं काल वाचाळ वीरांनी या ठिकाणी आरोप केला, त्या आरोपाचा खरं तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. ज्या आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला, खरं तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे.
पण ज्या वेळेस तो सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा होता आणि मग सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा युवक जर आपल्या घरातनं गेला तर आपली काय अवस्था होते हे खरं तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभव घेतलं गरजेचं. आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीनं, कारण तपासाचा भाग एखादा तक्रार केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला, पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारतं की तुम्हाला कुणावर संशय आहे का, बरोबर ना? मग आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयितांची नावं जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी, त्याची सखोल चौकशी करण्यासाठी, ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला. खरं तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं. आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा होती. पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल. पण एक आहे की विवेक कोकळेंनी म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्हीसी चालू होती आणि त्या व्हीसीतनं उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बीडीओ यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होतं ते आज त्यांनी मांडलं. आज ज्या पद्धतीनं खरं तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्यांनी आरोप केल्यानंतर खरं तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होतं, या वाचाळवीरांनी जाण्याचं गरजेचं होतं.
पण काय केलं मग याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ येते. काय येते हो? आज सत्ता कुणाची? भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता, गृहमंत्री तुमचे भाजपचे. खरं तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होतं, ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं, पण ते केलं नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्याचं स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्याची बाजू घ्यावी लागते, ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेचं सगळं वाटोळं केलं, कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून एमबी तयार केले आणि फुकट पैसे लाटले, हे सगळ्या तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यात कोण दोघं आहेत, आहेत का नाही? अरे हे तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे, मी नावच घेतो या ठिकाणी. त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण? सरदार पाटील आहेत का नाही? म्हणजे आज इथं बसलेले बरेचसे जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते. बीडीओ जेलमध्ये गेला, त्यांची चौकशी करायला गेले नाहीत, पण बीडीओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं घालायला कोण होते हो पुढं? होते का नाही? पण याच सुद्धा खरं कुठं आज झालं पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं आज या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे असेल तर एम आर ई जी एस योजना ही सगळ्यात मोठी एकच योजना होती. ती तिकडे प्रस्ताव तालुका झाल्यानंतर, पंचायत समितीला झाल्यानंतर त्याचा प्रमाण घेऊन या ठिकाणी त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेताला जाणारा रस्ता होत होता. आज या ठिकाणी मी एक जे आर आणलेला आहे की दोन हजार बावीसचा जे आर आहे तो या ठिकाणी जवळजवळ मी मागे लागून शासनाकडं पंचेचाळीस किलोमीटरचे पानंद रस्ते या ठिकाणी आणले होते. आज तो जे आर माझ्या हातात आहे. मी वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांच्याकडं, पंचायत समितीच्या बीडीओकडं पाठपुरावा केला. कोणी अधिकारी पानंद रस्त्याचे म्हणजे त्यात करायला कुणीही धजत धजत नव्हतं. का धजत नव्हतं? जो काही पहिला कारभार झाला त्यात दोन बीडीओ आणि मला वाटतं एक डेप्युटी इंजिनियर सुद्धा या ठिकाणी त्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
म्हणजे एकीकडे तालुक्याचं नुकसान करायचं आणि मी नाही त्यातला गडी लावा आतला. म्हणजे ही जर भावना या तालुक्यात जर आपण करू द्यायची नसेल तर याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आपण या ठिकाणी या मोठ्या प्रमाणावर याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. आज दुसरं वाचाळवीरांनी आणखीन एक सांगितलं की लवंग्याच्या कारखान्यासंदर्भात महाशयांना माहिती नसेल की लवंग्याच्या कारखान्याच्या जमिनी ह्या कारखान्याच्या रजिस्टर झालेल्या कारखान्याच्या नावावर आहेत आणि त्या जमिनीच्या माध्यमातून येत्या काळात आम्ही प्रोजेक्ट उभा करणार आहोतच, पण त्याच्या आधी आम्ही या जत तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी मिळण्यासाठी आज डफळापूर येथे श्रीपती कारखान्याची उभारणी सुद्धा केलेली आहे. हे सुद्धा आज त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आज ज्या वाचा वाचाळवीरांनी का हो, मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एक सवाल आहे वाचाळवीराला की तुम्ही पिठाची चक्की तर ह्या ठिकाणी काढली का? एमआयडीसी आमचे सांगतात की उमदीकर एमआयडीसी काढली. म्हणजे एकीकडे आतापर्यंत आठ ते नऊ महिने झाले वेगवेगळ्या मंत्र्यांना आपण इथं आणलं, त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जत मधल्या जनतेला, त्यांची कामं झाली का, हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे. आज ज्या बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली. त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला, खरा जरूर आहे, पण आज गेली चौदा वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणा नावावर देण्यासाठी करतोय. तुम्ही आज ह्या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. परवा कार्यक्रम झाला, त्याच्यात कोण कसं नाचलं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल, जिथं जिथं कोण हाक मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. आज जतमधली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये, या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता, पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसतंय. ते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येतंय तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे. आज सगळ्यात मोठं गेली आज जवळजवळ मला वाटतंय प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय, पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय? आज त्याच्यावर बोलतायत का? आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का? त्याच्यावर बी आज गेली दोन दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील, संबंधित कृषी विभाग असेल, संबंधित आमचे प्रांत साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेली तीन दिवस पाऊस पडतोय. प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे. आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का? आज मागणी केली आहे, आज दुपारपासून लोक सगळे आज येत आहेत तिथं, म्हणजे याच्यावर आपल्याला बोललं जातं का? आज एकीकडं जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एकीकडं मराठा ओबीसी, एकीकडं धनगर मागासवर्गीय, एकीकडं बंजारा, एकीकडं वंजारी, अशा पद्धतीचं भांडण लावल्याचं काम सुद्धा याच वाचाळवीरांनी केलेलं आहे.